मी संतोष सुतार, तुम्ही पाहता सर्पमित्र संतोष सुतार यूट्यूब चॅनल.
बरणी आणून दे की एक बारकी गावात.
आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
पानिपतनं बबली आणून बरणी आणून दे की एक.
आत्ताच पाटकोल्या गावात वैभव देशमुख वस्ती
बबली.
आता नाही काय काय इथं नाही काय एखादी
येथे हा एक साप निघालेला आहे.
नाही बारकी आहे रे.
साप कोणता आहे आणि कसा पकडतो हे पाहण्यासाठी आमचा व्हिडिओ शेअर करून पहा. आणि आता हा चौथा साप आहे. आठवड्यात गेल्या आठवड्यात मग 4-5 दिवसाखाली 3 साप पकडून नेलेले आहेत आणि तिन्ही तिन्ही नाग जाते साप होते. आणि आता हा कोणता आहे बघूया.
पळायचं
हा सर. हा सर.
ती बकेट घेऊ का इकडे?
होईल हो.
आज उद्या जमत.
हा मग
हां, आहे का क्लास आहे का?
ते दरवाजा लाव राजी की नाही काय ती एवढी
हां, बाकीचे.
असं. हाय हा इकडं आहे, इकडं आहे, इकडे तोंडा बघा, तुमच्याकडे लागला, तुमच्याकडे यायलाय.
मला जमत नाही एवढं. हां, मोठा आहे लागा ही बी, हा.
हो इकडे इकडं आलाय शिकते इकडे, इकडून ये.
आला आला इकडे मी गेला आला तिकडे त्या फरशीकडे गेला दुसऱ्या
मग होय की सिमेंट कुठं काय सांगितलं की त्यांनी काम करून काय
कुठे गेला?
ठीक आहे, तिथनं खाली गेलाय.
दुसरा फरशी
तोंड आहे दिसलं पण
गोळूक तर लय होते हा.
ते दुसरा साप वाटायला मला, नाग नाही हा.
नागच आहे.
वेगळ्याच जाते.
नाग नवई
नागच आहे हो. नागच आहे.
अहो थोडे असं होता त्यानं असं ओरडला होता भिंतीवर असा चढायला.
आहे का गेला लागा त्या फरशी खाली गेला.
पण पोर
तिकडे नाही काय बाय म्हणा.
नाग आहे लागा, नाग नाही म्हणताय लागा.
कसला फणा
आणि नाग जातीचा हा 4 ते 5 फूट लांबी साप आहे. आणि काढून तो
नागिना लाग बाकी.
इकडं आला बा. ओय, कॅमेरा माग, कॅमेरा माग.
नागिन आहे बाब्या नाही आकडी आकडी.
ओय
काय मोठं नाग निघा लागले ते काय.
चावली चावली फरशी गरम आहे. चावली चावली चावली.
इकडे इकडे उमरे खाली, उमरे खाली.
थांब रे.
बाबा येऊन बसलाय कुणास ठाऊक. आता उन्हाचं बाहेर आलं पिल्लू.
कोंबडा काढते.
होय आयशी.
नाही, भांडी बिंडी नाही, सकाळीच घासते.
काय म्हणून ते दररोज झालं मी झालं.
आता कपडे काय दिवसा धुते रात्री भांडी म्हणतो नाही जायची कपडे घासते.
माहितीच नाही आयशी.
माहित नसत. नाही ना.
आवाज करायला लागला.
हम्म.
ये की बघायला.
आणि साप कोणता विनाकारण चावत नाही. ह्याच्यावर पाय पडला किंवा ह्याला पकडण्या मारण्यापर्यंत केला तर तो स्वतः रक्षणासाठी चावतो.
हा, लय मोठा. हो. बर. करंट आहे लागा ह्याच्यात.
गरम करावं आणून त्या डबक्यात
कसला फुटकारा मार.
होय की मग आता.
हो, बस करा, भरणी घ्या.
आणले मोठी
कुठायची भरणी?
आणि गेले ना कोणतं
बघू आता बुजवायला लावायचं ते, आता वर खाली वाद करायला लावायचं आता पाठीमागचं. एक निघाला घेऊन गेली पुन्हा गपची बसते ती, दुसरा निघाला घेऊन गेली गपची बसते
लय आहे ना. किती दिवसाचा वर्ष
तरी बी आहे
ती. तेव्हा निघाला तेव्हाच म्हणते
आहे ना, 20 वर्ष.
20 वर्ष पुढचं आहे, 15-20.
ती काढू काढू काढून बघू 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 झालं, पुन्हा सगळे जिकडे तिकडे गपची.
तर कोण बघत नव्हतं ना आता आतीस. इकडे कोण येत, माणसं येत नव्हतं ना.
हा,
यो.
काय माहिती कुठनं आले, कुठनं आले काय माहिती आता.
करा.
आता रागाला गेली ती.
राहायला गेले का?
पाण्याने बुजले गेली. काय ग, दिसते का?
भरणाना पाठवलंय का?
नाही.
कोण भरणी काय करायची ती?
वेज पडायला लागलाय.
तिकडे.
आण मिलू, झाली असतील, बस कर, आण मिलू, आण बस कर.
ती रागाला चालले.
मी असं एवढा बघितलं तर भिंतीवर चढलेला असा.
भरणी मोठीच पाहिजे व्हायला.
कुठं?
म्हणून तिथं भिंतीवर चढून साप साप म्हणल्यावर गेले बघायला तर असा एवढा चालला होता.
मोठीच मोठी बघ ती.
कोणी बघितला?
चालला होता म्हणजे असं त्यावर बघायला लागला होता असं फडी काढून.
कोणाला दिसलं? होय.
मग ती म्हणलं आता ही सापच मग घरात गेला असता नाही करून.
त्याला लक्ष दिलं नाही तर काय अवघड आहे मग काय.
ती गारवाला, ते गारवाला आत घरात.
मी जर बाहेर आले नसते तर आज ती हळूहळू हळू घरातच गेला असता बघ.
पाहिला होता ना काय आमच्या घरात आलता साप निमा.
हां हां
सापाघरात निमान बाहेर निमा होता.
पडलं, मी आले तर बाहेर एकदम
होय.
मग हे आमच्या बाजूला ठेव ठेव म्हणलं, येईल बाहेर निघून असं होतं.
भोवती ठेवायला तर असं ती कोपऱ्या कोपऱ्या
हां.
ए
घरात गेला.
पायानं ते पायपात गेलं. पण काय गेलं, मागच्या वेळात गेलं.
बस कर आण.
तिथे जाळं टायर टायर बाहेर गेलं टायर.
इकडं रात्री इकडं तोंड आणलं बरं तुम्ही.
आत्ताच ह्या नाग जातीच्या सापाला पकडलेला आहे आणि पाटकुली ते देशमुख वस्तीवर ह्या 8 दिवसात 4 नाग जातीचे फुलसाय साप पकडलेले आहेत आणि या सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. ह्या नाग जातीच्या सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.